नमस्कार, जय महाराष्ट्र. मी कैलास कुडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, वाहतूक सेना चिटणीस. काही दिवसांपासून रोहित पांचाळ ना, इकडे रोहित पांचाळ नामक, या या मावशी या, रोहित पांचाळ नामक हा मुलगा आहे आणि हे संपूर्ण त्याचं कुटुंब आहे. बरं काय, या कुटुंबाचं जे घर आहे 138 ना, 138, प्रभाग क्रमांक 138ला या कुटुंबाचं घर आहे. त्या घरावर वारंवार बिल्डिंग फॅक्टरी या डिपार्टमेंटच्या माध्यमातून तोडप कारवाईसाठी गेल्या वर्षभर तर झालंच असेल, वर्षभरापासून त्रास दिला जातो. बरं काय, कोणाच्या दबावाखाली काय काही कल्पना नाहीये. इतर पूर्ण 171 जो आहे मानतो छत्रपती शिवाजी महाराज नगर विधानसभा या ठिकाणी अनधिकृत बांधकामाचा अशी काय बोलतात अशी लाईन लागली लाईन. हे सगळं वगळता फक्त मराठी माणूस हा डोळ्यात सळतोय, त्याचं घर डोळ्यात सळतंय, म्हणून हे भ्रष्ट अधिकारी मराठी माणसाला त्रास द्यायचं काम करतायत. आज या व्यक्तीच्या घरी काही अधिकारी वगैरे गुंड बोलेल मी त्यांना, अधिकारी नव्हे गुंड बोलेल, जे गेले होते त्या या मुलाच्या घरी काही तोडण्यासाठी वगैरे. त्यावेळेला त्यांनी विभागाध्यक्ष जगदीश खांडेकर साहेब यांना संपर्क साधला. खांडेकर साहेब त्यांना पायाला थोडी दुखापत झाली, त्या कारणास्तव त्यांनी मला फोन केला होता काय विषय तात्काळ बघ, आपल्या मराठी माणसावर अन्याय झाला नाही पाहिजे. संबंधित अधिकाऱ्यांना फोन करतो, एकही अधिकारी फोन घेत नाहीये. हा मुलगा बोलते की माझ्या घराला काय झालं तर माझ्या जीवाचं मी बरं वाईट करेन. तर त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्याला सांगण्याचा प्रयत्न करतोय हा की माझं घराचं काही तुम्ही करू नका, नाही तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करेन. बरं, बृहन्मुंबई महानगरपालिका एवढी निर्लज्ज झाली काय? एखादा व्यक्ती त्याचं जीवाचं बरं वाईट करण्यापर्यंत कारवाई करते का? बरं, एवढी कशी काय महानगरपालिका हे झाली, काय बोलतात, तत्पर झाली आणि एकाच व्यक्तीचं घर तुम्हाला दिसतं. बरं, बृहन्मुंबई महानगरपालिकेचा भ्रष्ट कारभार तुम्ही बघू शकता की या ठिकाणी जनसामान्य जनतेला भेटण्याचा जो टायमिंग आहे तो 3 वाजल्यापासून काहीतरी 5 वाजेपर्यंत इथे दाखवते टायमिंग जरा बोलतो. अधिकाऱ्यांना भेटण्याची वेळ दुपारी 3 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. ही कॅबिन रिकामी, ही कॅबिन रिकामी, त्याच्यानंतर ही कॅबिन रिकामी, कुठलाच अधिकारी या ठिकाणी नाहीये. एखाद्या मराठी कुटुंबाला त्रास देणं हे कितपत योग्य आहे? याला वारंवार धमक्या देत आहेत की तुला पोलीस चौकीमध्ये हे करू, तुझ्यावर FIR दाखल करू.
FIR करायची बात करतात आणि म्हणजे पूर्ण कुटुंबावर FIR करायची बात करतात.
एवढी मत्तेदारी काय?
त्या विषयी आम्ही
अहो, या एमवरच्या आजूबाजूच्या परिसरात जर बघितलं किती अनधिकृत बिल्डिंग किंवा फॅक्टऱ्या वगैरे उभारलेल्या आहेत, यावर या अधिकारी का कारवाई करत नाही? मराठी कुटुंबावरच का कारवाई करायची या अधिकाऱ्याला?
अधिकाऱ्यांना भेटण्याची वेळ जी ठेवली आहे ती 3 ते सायंकाळी 5 पर्यंत, पण एकही अधिकारी इथे जागेवर नाही. का? कारण की अधिकारी गेलाय कुठेतरी एखाद्या कॉन्ट्रॅक्टरकडे, एखाद्या कंत्राटी कामगाराकडे गेलाय, तिथे जाऊन आपलं हे करतोय तो. आता हे झालं सुरू, खाली कोणीतरी खबर पोचवली, मनसेवाले आले आलं.
पक्ष नाही सांगितलं आम्हाला, पक्ष नाही सांगितलं यार.
हे नाही नाही म्हणजे पटकन आम्ही
आम्ही आलो एवढं करायचं सांगितलं ना, प्रोटेक्शनसाठी तर बोलवलंच ना.
काम आहे ना यार.
तुमचं काम आहे ते बरोबर तुम्हाला माहिती पडतं. आता हे सगळं रिकामे आहे ते तर दिसतंय का तुम्हाला? इथं आम्ही कामगार भरायचे काय अधिकारी?
एकही म्हणजे या डिपार्टमेंटला, बिल्डिंग फॅक्टरी डिपार्टमेंट असेल किंवा एम वॉर्डमध्ये कुठेही कुठल्याही अधिकाऱ्याचा दर्शनीय भागामध्ये त्याचं ओळखपत्र नाहीये. तिथं जनसामान्य व्यक्ती आल्यानंतर आता हे कोण येथे कसं ओळखणार आपण? त्यांच्या दर्शनीय भागामध्ये त्यांचं ओळखपत्र आहे का? तुम्हाला तुमची नियमावली, तुम्हाला नियमात राहायचं नाहीये आणि जनसामान्यांचं घर तोडायला तुम्हाला नियम लागतात. अहो झालं काय त्यांचा? अधिकारीच आहेत ना त्या, मग त्यांना बोला आमची वेळ आहे ती 3 ते 7 जनसामान्यांची वेळ आहे, तुम्ही नंतर खुशाल बसा, आम्हाला काय करायचंय? त्यांना बोला 3 ते 5 जे जे आहे ना ते आमची वेळ आहे, जनसामान्यांची वेळ आहे. जनसामान्य सामान्य जनतेला वेळ द्यायला तुम्हाला वेळ दिलेली आहे शासनाद्वारे, आणि त्यामध्ये तुम्ही अधिकारी घेऊन बसत असाल तर याला अर्थ नाही. त्यामुळे त्यांना बाहेर काढा, नाही तर आम्हाला आतमध्ये जाऊ द्या. अक्षरशः भ्रष्टाचार, पूर्ण भ्रष्टाचार, पूर्ण कॅबिन रिकामी. 3 ते 5 भेटणार कुणाला इथे येऊन? विषय अत्यंत गंभीर आहे.
हा गंभीर आहे आणि मी सकाळी तुमच्याशी हो.
मला हा अधिकार आहे, मला संविधानिक अधिकार आहे, त्यामुळे
कुठे साहेब ऐका ना, हो
ऐका प्लीज प्लीज, माझी रिक्वेस्ट आहे.
ऐका ना, ऐका
ऐका ना, काय
तुम्ही
ऐका.
तुमचं काय
तुम्ही तो साहेब एक मिनिट थांबा, तुम्ही मला बोलू देणार आहेत का तुम्ही बोलणार आहेत?
प्लीज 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 प्लीज, नाही नाही नाही, प्लीज प्लीज प्लीज, नाही नाही,
आमच्या समस्या आहेत का तुमच्या? आम्हाला बोलू द्या ना.
बोला बोला बोला.
साहेब शासनाचा GR आहे, तुम्ही त्याला डावलताय, ऑन रेकॉर्ड विचारतोय.
प्लीज प्लीज
म्हणजे या ठिकाणी बिल्डिंग फॅक्टरी डिपार्टमेंट मधले DO संजय वाघमारे साहेब, हा
जे प्रॉब्लेम आहे त्याच्या तोंडाने बोला ना तुम्ही. तुम्ही व्हिडिओ जे आपण बोलून बसून मार्ग काढू.
ऐका ऐका ना, प्लीज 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 प्लीज, मी शांतते नाही, असं असं ऐका तुम्ही, माझं ऐका तुम्ही, ऐका तुम्ही, माझं ऐका तुम्ही प्लीज, एक मिनिट, माझं ऐका तुम्ही, तुम्हाला रिक्वेस्ट करतो मी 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 नाही,
मला व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचंय. अहो हायकोर्टामध्ये निकाल लागतात व्हिडिओच्या माध्यमातून, असं काय करताय? मला वाघमारे साहेब, मला तुमच्या हे व्हिडिओ बंद नाही करायचा, फोन बंद करता बघू.
हा, नाही करणार.
एक
हा.
प्लीज, मी यांना रिक्वेस्ट करतो. मी बोलतो संबंधित, मी संबंधित अधिकाऱ्यांना, मी संबंधित ऐका ना तुम्ही, रिक्वेस्ट मी तुम्हाला एक सांगतो, मी संबंधित अधिकाऱ्यांना बोलवतो आणि तिथे मी तुमचं तक्रार हे करतो प्लीज.
साहेब आपण शासनाचा GR डावलतायत का? नाही, हे चालू ठेव. साहेब जे काही होईल ते व्हिडिओच्या माध्यमातून होईल बरं काय?
हे बघा तुम्ही असं, हे बघा मी तुम्हाला सौजन्याने बोलतोय, माझं तुम्ही ऐकून घ्या.
प्लीज आम्हाला तुम्हाला सौजन्याने साहेब, आम्ही पण नम्रपणेच बोलतोय तुम्हाला.
तुम्ही मी इथे संबंधित जो माझा आहे ना जेई, तो साईटवर आहे, त्याला मी बोलवून घेतो, तुम्ही थोडा वेट करा.
अहो पेट्रोल घेतोय हा मुलगा, बरं काय, तरी देखील अधिकारी त्याचे घर तोडायला जात आहेत, जीव द्यायला निघालाय तो.
डायरेक्ट डायरेक्ट आम्हाला आणि आम्ही काय चोरी केलेली नाही.
ऐका ना, तुमची तक्रार मी ऐकून घेतो, संबंधित जेईला बोलवतो मी
हो.
साहेब, 18 18 19 19 कॉल केले त्या कुसाळ्यांना, त्या कुसाळ्यांना जागेवर बोलवा.
तुमच्या समोर. ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही मला थोडासा वेळ द्या, ऐका ना, थोडा वेळ द्या, मी त्यांना बोलवतो.
थोडा वेळ द्या ना साहेब. हा साहेब बोलतात ना,
मी रिक्वेस्ट, माझी रिक्वेस्ट आहे, प्लीज.
नाही, आम्ही इथेच बसणार साहेब, बोलवा तुम्ही.
थोडा वेळ देतात.
आणि या कुटुंबाला न्याय दिल्याशिवाय या कुटुंबाचं काय म्हणजे नेमकं महानगरपालिकेचा बिल्डिंग फॅक्टरी डिपार्टमेंट मधल्या अधिकाऱ्यांना यांच्याशी काय दुश्मनी, काय वैर आहे, काय वैर आहे?
बरोबर बरोबर.
येऊन जाऊन यांच्या
ऐका ना, तोडायचं
आणि
घराकडे जातात.
बोलतो
असतं ना तर सगळ्यांचं तोडा, त्याचा हात लागला नाही पाहिजे,
साहेब, मी बोलू?
बोलतो बोलतो, ठीक आहे, बोलतो, ठीक आहे.
अजिबात हात नाही लागला पाहिजे यांच्या घराला.
साहेब, मी माझे मिटवू त्याला काय.
पण महानगरपालिका साहेब, मला एक सांगा ना प्लीज, एवढी काय तत्पर झाली की येऊन जाऊन एकाच घराच्या मागे लागली? तुम्हाला हॉटेल वगैरे उघडले अनधिकृत. सन्माननीय खांडेकर साहेबांनी लेटर दिलं होतं त्या संबंधित, कितीतरी अनधिकृत बांधकाम आहे.
आणि 6 महिन्यापूर्वी सुद्धा येऊन सांगितलं होता हा विषय. तर तुम्हाला कारवाई करायची तर सगळ्यात 3-3 4-4 माळ्यावर करा ना, एकाच घरावर का तुम्ही पाठीमागे लागले?
करा ना त्या
आणि
6 महिन्यापासून विषय हा बिझी चालू आहे.
साहेब, उद्या जर हा
सगळ्यांचे तोडा ना, चार
आज
मुलगा यांनी जर जीवाचं काही बरं वाईट केलं असतं
चार.
आमचे जीव देण्याचा मॅटर होता, जीव देण्याचा मॅटर होता आज आमचा.
तर काय झालं असतं? आता परत जर कोण अधिकारी आले तर ह्या साहेबांचं नाव संजय वाघमारे साहेब आहे, यांच्या नावाने पत्र लिहायचं आणि आत्महत्या करायची या साहेबांच्या नावाने. मी सांगतो यांच्या समोर ऑन रेकॉर्ड.
आता साहेब, आमची चुकी काय ते सांगा, चुकी काय तेवढं सांगा.
काय नाही, ठीक आहे, आता एक काम करूया.
आता मी फक्त एक मराठी माणसाचे घर बांधले, ही चुकी आहे का?
हा ठीक आहे, एक काम करूया, संबंधितांना मी बोलवतो, त्यांच्याशी चर्चा.
साहेब, 18 18 19 19 कॉल केले तो आम्ही अधिकाऱ्यांना,
आणि आम्ही फोन घेत नाही कोणाचं. अरे मग ठीक आहे, माझं जर घर पडलं असतं आणि जर या साहेबांचा फोन नसता घेतला, आज आम्ही रस्त्यावर होतो ना.
ठीक आहे,
फोन घ्यायला मागत नाहीत कुणाचा.
आणि साहेब, आम्ही कर्ज करून घर बांधलो, घरामध्ये पैसे नाही.
माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे. हा मुलगा
बरं, ठीक आहे, ठीक आहे,
साहेब
साहेब काय बोलतो माहिती काय
बोलतो मी आता.
बोलतात ना, साहेब बोलतात, त्यांच्याशी बोलतात.
मी संबंधित अधिकाऱ्यांना बोलवतो आणि त्यांच्याकडून निराकरण.
कोण आहे आता संबंधित अधिकारी?
बरं, अजून एक तुम्हाला
कोण आहे? कोण काय त्यांचं?
ऐका ना, माझं ऐका तुम्ही, संबंधित.
काय रे त्यांचं नाव आहे?
साहेब.
ते कुठे आहे?
साहेब, 3 ते 5 बघा बघा, मी एकदम नम्रपणाने सांगतोय, 3 ते 5 जण सामान्यांना भेटण्याचा वेळ आहे, बरोबर?
साहेब भेटला होता ना लास्ट टाइम ते कॅबिन कुसाळे.
माझ्यासोबत तुम्ही तुमची कॅबिनच फिरायची, तुमच्या कॅबिनमध्ये तुमचे अधिकारी किती उपस्थित आहेत ते मला दाखवा. 3 ते 5 जनसामान्यांना भेटण्यासाठी अधिकारी गेले कुठे? काढा त्यांचा कॅटलॉग साहेब.
बरं, ठीक आहे,
आणि एवढी तत्परता साहेब, जेव्हा 3-3 माळे बांधतात तेव्हा का नाही दाखवत? म्हणजे एखादा गरीब जर बोलत नसेल तर त्याच्याच मागे हात धुवून लागायचा, हा कुठलं पद्धत आहे तुमची?
नाही मला आज
ठीक आहे, आता ना ठीक आहे,
बरं, मी काय म्हणतो, साहेब बोलतायत ना, त्या संबंधित
हा
मी बोलतोय संबंधित.
अधिकाऱ्यांशी बोलून
म्हणजे प्रत्येक वेळी येऊन एवढं तुम्हाला तोंड वाजवायला लागणार तेव्हाच ऐकणार.
अरे कुठे अधिकारी? खुर्च्या रिकाम्या पडल्या साहेब, अधिकारी कुठे?
बरं, साहेब, आता काय होईल?
फोनवर बोलतात ते,
बोलत आहेत ना.
नाही नाही,
बोलत आहेत.
ते कुसाळेंना ते लास्ट टाइम भेटलं होतं कॅबिन
यांचे मेमो काढा.
आता काय होईल ते पण सांगतो ना.
मध्ये, ते तिथं बसतात ना,
हा
तुमचं
कुसाळे हा
त्यांच्याशी भेटलो मी स्वतः गेलो, खांडेकर साहेब आम्ही स्वतः भेटून गेले, तर बोलले कारवाई नाही करा.
आता काय होईल, आता आम्ही गेलो, मग आता आम्हाला टॉर्चर करणार असं सांगणार.
बोलो करायची सगळ्या घरांवर करा, हे चुकीचं आहे ना सर.
ठीक,
आता बोलला.
जेव्हा 3-3 माळ्याच्या घराचे काम चालू असतं तेव्हा कुठलीच कारवाई तुम्ही लोक करत नाही.
सांगतो, मी सांगतो त्यांना,
आता एक बोलू का मी?
त्यांचं निराकरण करतो.
आमचे फोन उचलले नाही तर मी हे तांबेंना फोन केला. कुणाला? इंगोले साहेबांच्या पीएला तांबेंना फोन केला. तांबेंना बोललो हा मुलगा पेट्रोल घेतोय, बोललो अंगावर. मी गाडी चालवत होतो, मी बोललो पेट्रोल घेतो हा मुलगा अंगावर, उद्या जर त्याचं बरं वाईट झालं तर कोण जिम्मेदार आहे? कुसाळे साहेबांना 18 18 19 19 कॉल केलेले आहेत, त्यांनी माझा एक कॉल उचलला. काय बोलले माहिती काय? मी बाहेर आहे. तुम्ही बाहेर असता तिथे कारवाई कोण कर, कोणाच्या आधिपत्याखाली होते कारवाई?
ठीक आहे, बोलतो मी त्यांना.
आणि धमक्या देते त्यांना, संपूर्ण कुटुंबावर FIR दाखल करू
हे आले
FIR
बोलतो.
कुसाळे
FIR.
अधिकारी.
हा.
अरे नाही बाबा.
काय धमकी दिली तुम्हाला?
हा, आम्हाला कुटुंबाला बाहेर काढला, बोलले तुमच्यावर FIR करणार आम्ही डायरेक्ट.
नाही, तुमच्या मुलांचं नाही, तुमच्या मुलांचं करिअर बर्बाद होईल असं बोलतो.
सर्व कायदा करा. आम्ही साहेब आले.
अहो साहेब, ब्लॅकमेलिंग चालू आहे अधिकाऱ्यांकडून.
आणि 15 लाख.
ऐका ना तुम्ही साहेब ना, तुम्हाला कारवाई करायची ना, करा ना, सगळ्यांवर करा ना. आम्ही मनाई करत नाही, याच्या घरावर पण करा, पण सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे ना.
सगळ्यांना आम्ही बोलतच नाही, आम्ही बोलतच नाही.
चुकीचं आहे ना. 6-6 महिने झाले आम्ही येऊन बोलतोय, तरी पण तुम्ही 6 महिन्यानंतर त्यांच्यावर दबाव आणून घरी तोडायला माणसं पाठवतात.
आणि रिझन काय माहिती? रिझन फक्त भाव,
हा कुठला नाही, एकाला एक आणि दुसऱ्याला एक.
भाव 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 करतोय फक्त भाव.
आणि एकच भाव हा, एकच.
एका भावाचं रिझन तर.
ते काही असो, तुम्ही करा ना कारवाई, पण पहिलं अनधिकृत जे काही आहेत ना मानपूर छत्रपती शिवाजी महाराज नगर विधानसभेमध्ये, त्या सगळ्यांवर कारवाई केल्यानंतर या मराठी माणसावर करायची. पहिलं त्यांच्यावर कारवाई करा, त्याच्यानंतर या मराठी माणसावर. तुम्हाला येऊन जाऊन हा मराठी माणूस आणि धमक्या देते, तुमचं करिअर बर्बाद करेल म्हणून.
142 मध्ये पण अनधिकृत काम आहे, त्याच्यावर किती वेळा तक्रार केली, तिथं साधं बघायला सुद्धा कोणी येत नाही,
त्याच्या सिग्नलच्या बाजूला
मला एक सांगा साहेब, दर्शनीय भागेमध्ये ओळखपत्र लावण्याचा जी आहे हा, आता उद्या एखादा आला, चला आम्ही आहोत म्हणून तुम्हाला ओळखतो की तुम्ही वाघमारे साहेब आहेत.
खाली सोडत नाहीत.
एखादा अनोळखी व्यक्ती आला, त्याला काय माहिती आहे वाघमारे साहेब आहेत की कोण आहेत? कळणार कसं एखाद्या व्यक्तीला? कुठे लिहिले इथे संजय वाघमारे नाव म्हणून? हाय का ओळखपत्र? एकाही अधिकाऱ्याच्या दर्शनीय भागामध्ये ओळखपत्र नाहीये, कॅबिनमध्ये उपस्थित नाहीये साहेब.
सौरभ शिरसाटला तू निरोप द्या आणि कुसाळे, हां, त्यांना बोलवतो मी आणि त्यांच्याकडून.
शिरसाटांचं काय, आम्ही इथे बसलोय जोपर्यंत संबंधित अधिकारी येत नाही आम्ही इथे बसलोय साहेब.
हा, ठीक आहे, ठीक. ओके, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
तात्काळ बोलून घ्या साहेब, आणि तर आम्हाला इंगोले साहेबांच्या कॅबिनमध्ये जाऊन बसावं लागेल.
होय होय, करतो मी, बोलवतो.
आम्ही इथे बाहेरच बसलोय. एक काही हे दाखवतो ते व्हिडिओ, व्हिडिओ दाखव.
हा हा हा, येतो येतो.
हे व्हिडिओ दाखव.
ये इकडे
ये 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 ये.
हा चल.
या अधिकारी यांना दर्शनी भागामध्ये यांना ओळखपत्र लावा.
त्याला भेटून सांगितलं होतं, तरी पण त्यांनी
ओळखपत्र नाही का तुमच्याकडे?
कोणाकडेच नाहीये, एकाकडे गळ्यात नाही, कोणाच्या गळ्यावर नसणार, एकही
ओळखपत्र नाहीये ना?
कोणाच्याच
लागणार नाहीये. त्यांच्याकडे मस्त्या पण नसेल अधिकारी जे
हे असंच कधी पण मधनं आधनं पळून
आयडी आणा
असेल
जायचं,
ना, आयडी का
फक्त बस.
लोकांच्या
नाही?
आयडी का नाही?
तक्रारी कोण सोडवणार? आडीने टाकायचे, निघून जायचे, फोटो व्हिडिओ येतात.
अजिबात नाही सांगत
हे घे तिथे व्हिडिओ.
हा हा.
काढ व्हिडिओ काढ.
ओळखपत्र कुठे त्यांचे?
कोणाचेच नाही.
हो, कुठे तुमचे आयडी?
अख्खा शिवाजीनगर 4-4 माळे झालं तोपर्यंत झोपा काढल्या तुम्ही, आणि एका माणसाने आमचा बांधला तर तोडायला घरापर्यंत जाता काय त्याच्या?
हो, मी इथे थांबू देणार नाही, या माळ्यावर थांबू देणार नाही. जर आयडी नसेल ना बाहेर निघायचं या कॅबिन मधून, या डिपार्टमेंट मधून बाहेर निघायचं. अधिकाऱ्यांच्या काळात आयडी नसेल तर थांबायचं नाही.
मराठी माणसांवरच अन्याय चालू आहे तुमचा, बाकीच्यांवर तुमची हिंमत होत नाही का?
म्हणजे नियम फक्त मराठी माणसाला, बाकी हे मस्त आपलं चाललंय यांचं आयडी नाही, काय काय घेणं देणं नाहीये. शासनाच्या जीआरला अक्षरशः फाट्यावर मारतात, ही भाषा करतो मी.
अनधिकृत कामाची 100 वेळा तक्रार करून तिथं बघायला येत नाही, आणि ते एकाने घर बांधलं 4 माळ्याचं तर लगेच तोडायला घरापर्यंत जाता काय त्याच्या?
मराठी माणसाचा त्रास आहे. आम्ही हाय
महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या पाठीशी
तुम्ही घाबरू नका.
काही बोलत नाही,
खंबीर उभा आहे.
तुम्ही काय घाबरायची गरज नाही.
काय टेन्शन घ्यायची गरज नाही.
आप हे लोक
हो, हे बाकीचे कोण आहे ते अधिकारी आहेत ना, त्यांना खरोखर सांगतोय, इज्जतीनं गळ्यामध्ये ओळखपत्र घालायला लावा, नाही तर बाहेर काढा यांना. ज्याच्या गळ्यामध्ये अधिकारी असून ओळखपत्र नसेल त्यांनी बाहेर जावं.
कोण आहे मेन? कोण आहे बघणार? कोण आहे मस्टर? कुठे आहे त्यांचा? कुठे गेले? कुठल्या कामासाठी गेले? सरकारी गेले का स्वतःच्या कामासाठी गेले?
काढा ना हालचाली असेल ना रजिस्टर.
ते मस्टर पण घ्या ना.
कॉन्ट्रैक्टर को कौन सा अधिकार है ऐसा?
कोण आहे अधिकारी? सगळे बाहेर निघाले आता.
पत्रकार ये तो सब खरीदिए.
सगळे ते सगळे बाहेर.
साहेब
सुनील दादा, हे सुनील
पोलीस वाले बाहेर.
एक मिनिट, आम्हाला सांगितलं की अधिकाऱ्यांना बोलवतो आणि त्यांनी पोलीस बोलवले.
सोनावणे आहेत ना, ते ओळखीचे आहे.
मग प्रत्येक वेळा असं नाही.
नाही, चांगलीच गोष्ट आहे, त्यामध्ये काय हे ना वाईट नाहीये.
एक मिनिट, एक मिनिट थांबा, ऐका. प्रत्येक वेळा असं नाही होणार साहेब. आम्ही जर एखाद्याच्या बाजूने बोलायला आलो, पोलीस
प्रत्येक वेळेला साहेब पोलिसांना बोलवणार
अरे हो, पण तुम्ही तुमचं काय जे आहे ते शांततेत बोलला तर कशाला
पोलीस येणार ठीक आहे. अहो शांततेत आहे.
शांततेमध्ये
6 महिन्यापूर्वी
पोलीस बोलवते?
शांततेमध्येच सांगतोय त्यांना.
सांगितलं त्यांना, परत आता ते घर तोडायला 70-80 लोक गेले अख्ख्या शिवाजीनगरामध्ये.
अरे पण मग हे तुमची मागणी तुम्ही शांततेत सांगा ना, कशाला पोलीस
किती वेळा सांग
अहो साहेब,
बोलवते ते प्रत्येक वेळेस?
ना काय, आम्ही
शांततेमध्येच सांगतोय आम्ही.
अधिकाऱ्यांना
गेले 6
काहीच केले नाही.
आरडाओरडा करणार असेल.
नाही नाही नाही, ते लोकांचं दरवेळी तेच आहे.
महिने झाले, गेले 6 महिने झाले शांततेमध्येच सांगतोय, बाकी काय.
आणि काका एकाच्या ह्याच्यावर
त्याच्या आधी साहेब तुम्हाला बोलवलं का कधी?
तुमची अडचण काय आता?
आमची अडचण एक आहे, आमचा त्यांनी काहीतरी याचं घर आहे, 2-3 माळ्याचं घर आहे, ठीक आहे.
रोहित पांचाळ
तर याचा काका, ह्याचे अजून कोण बहिणी वगैरे यांचा काहीतरी आपसामधला विषय आहे. तर काकांना काहीतरी हिस्सा पण तुम्हाला माहिती आहे विषय.
हो, तो माहिती आहे आम्हाला, आम्हाला माहिती.
तर हे काय कारवाई करायला आज बीएमसी वाले तोडायला गेले. मी बोललो ठीक आहे, याच्या घरात कारवाई 100% करा, नियमात बसत नसेल पण सगळ्या घरांवर कारवाई झाली पाहिजे.
अरे मग ते सगळ्या घरावर करायचे तर तुम्ही द्या ना इथं अर्ज. त्यांनी कारवाई नाही केली तर तुम्ही बोला त्यांना.
किती वेळा दिले, किती वेळा सांगितलंय. पण मी काय म्हणतो, मुळात बांधत असताना
साहेब दाखवले फिरून, अक्षरशः अर्धी फिरून बांधकाम आहेत
काय फिरून दाखवलेलं?
ऐका ना, ऐका ना,
ना, फिरून दाखवले
अरे तुम्ही तक्रारी केल्या पाहिजे
अहो पण मुळात
खांडेकर
त्याच्यावरती.
बांधत असताना का झोपतात का?
साहेबांसहित.
मुंबई बकाला होण्याच्या आधी रोखू शकत नाही का हे?
ते काय पण होऊ दे, तुम्ही
असं नाही ना,
असं नाही
ते आता तक्रार करा ना
बांधत होत
साहेब, साहेब
तुम्ही.
लय वेळा केली आहे, भरपूर वेळा केली,
ऐका ना, महानगरपालिकाचे नियम आणि नियमावली पुरेपूर आम्हाला माहिती आहे.
मग आता तक्रारी करा.
त्यामुळे एवढंच सांगेल की आपण आलाय, आपण देखील न्यायाच्या बाजूने सहकार्य करावं ही अपेक्षा
भरपूर वेळा केली, काय सुद्धा होत नाही आमच्या तक्रारीवर.
अरे मग ते सांगितलंय मी की तुम्ही अर्ज करा म्हणून.
बाळगतो. तक्रार करायची ना, अधिकाऱ्यांना घेऊन फिरून दाखवले, त्याच्या पलीकडे काय दाखवायचं?
तक्रार अर्ज करा तुम्ही. त्यांनी नाही कारवाई केली तर पुढे तुम्ही रीतसर
अहो अर्ज केलाय ना
भरपूर वेळा
जावा.
आम्ही, 6 महिने झाला अर्ज केलाय, त्याला प्रत्युत्तर काही नाहीये.
केलंय साहेब, भरपूर वेळा झालेलं आहे. खांडेकर साहेबांनी स्वतः पत्र दिलेलं आहे.
प्रत्येकाच्या वरती एक एक साहेबांची लेवल असते. तुम्ही प्रत्येक वेगवेगळ्या
केलं ना आम्ही,
बरं त्यांना विचारा
साहेबांना द्या रीतसर.
दिलं ना. एक मिनिट साहेब, बघा, DO आहेत संजय वाघमारे साहेब, त्यांच्यावर इंगोले साहेब, त्याच्यावर शिरसाट साहेब, त्याच्यावर AMC additional municipal commissioner, त्यांच्यापर्यंत हे केलंय. मग त्याच्या पलीकडे काय करायचं आता? MC साहेबांपर्यंत जाऊ आम्ही.
बिलकुल सर्व नागरिक जाऊ शकतात, सर्व नागरिक जाऊ शकतात.
आता याच्यावर काय कारवाई केली?
आणि काका एकाच्या ह्याच्यावर
का हे काय झोपा काढतील? फुकट पगार घेतील काय
ते
हे पत्र केलेलं आहे,
साहेब?
घेतील ना यांच्यावर ऍक्शन नाही केलं तर.
याच्यावर काय कारवाई केली यांनी?
झालं, आम्ही बाहेर
पत्र आहे, डेट
त्याच्या अगोदर
दाखवा दाखवा दाखवा.
बघा.
आम्हाला.
अरे नाही कारवाई केली तर ते कारवाई करतील.
आता तुम्ही बोलत होता पत्र, हा बघा साहेब, पत्र दिनांक बघा, दिनांक बघा ना.
बघा साहेब, प्रत्येक वेळी तुम्ही त्यांच्या बाजूने असं बोलून सॉल्व्ह करणार, त्यांना
हा
त्यांच्या बाजून नाही,
नका देऊ.
साहेब,
तुम्हाला रितसर करा
नाही नाही,
वारंवार
म्हणून सांगतोय मी.
कारण आम्ही
वारंवार वारंवार आम्ही हे केलेलं आहे.
तुम्ही जे
6
तुम्ही
आहे ते रितसर करायचं.
महिन्यापूर्वी सुद्धा त्यांना लय प्रेमाने सांगितलं होतं.
आलाय, तुम्ही आम्हाला ओळखता, आम्हीही तुम्हाला ओळखतो. वारंवार तुम्ही त्यांचीच बाजू घेऊन हे करत
तुम्हाला रितसर करा म्हणून सांगतोय, त्यांची बाजू नाही. तुम्ही काय जे रितसर करा हे सांगितलंय मी तुम्हाला.
रीतसरच.
रीतसरच आहे, आम्ही त्यांना फक्त काय बोललो,
मला एक सांगा साहेब, एक मिनिट, 3 ते 5 जनसामान्यांना नेमून दिलेला शासकीय टायमिंग आहे भेटण्याचा. कुठे आहेत अधिकारी यांचे?
आणि मग ते नाही भेटत तर तुम्ही त्यांच्या वरिष्ठांना जाऊन भेटा.
त्यांनाच भेटलो आम्ही आतमध्ये.
बोललो ना, बोललो ना साहेब, मग त्यासाठीच आलोय.
त्यांच्या पण वरिष्ठांना जाऊन भेटा तुम्ही. आरडाओरडा करून काय होणार आहे?
कुठल्या वरिष्ठांना?
आरडाओरडा थोडी आहे, त्यांना जाब विचारायला नको का?
तुम्ही सांगा कुणाला भेटू? इंगोले साहेबांना भेटू?
तुम्हाला सर्व माहिती आहे, तुम्हाला सर्व नियमावली माहिती आहे, तुम्हाला सर्व नियमावली माहिती आहे.
तुम्ही सांगाल तर त्यांना भेटू. इंगोले साहेबांना भेटू?
तुम्हीच बोलला, तुम्हाला कोणाला भेटायचंय तर तुम्ही भेटायचं.
मग कुणाला भेटू तुम्ही सांगा ना साहेब वरिष्ठांना. मग हे फुकटचे पगार घेतील काय?
ऐका ना साहेब, हे कसं आहे माहिती आहे का, सर्वसामान्यांना त्रास द्यायचा आणि यांनी नाही सॉल्व्ह केला वरती जा, त्यांनी नाही केला वरती जा, तोपर्यंत सर्वसामान्य माणूस बेजार होतो. मग जे त्या डिपार्टमेंटचे अधिकारी नेमलेत कशाला?
बेजार होतो.
हा पेट्रोल घेत होता हा मुलगा. हे इकडे रे, सांग, पेट्रोल घेत होता, पेट्रोल अंगावर, रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे.
बेजार होणार ना, हा अंगात जीव द्यायला चालला होता.
जर थांबवलं नसतं ना मी ते बांधकाम तोडण्याचं, नेला असता.
70 लोक घर तोडायला गेली त्याच्यात.
एखादा जीव जाऊस तर कारवाई करत, एवढी तत्परता बीएमसी मध्ये.
बीएमसीचे 70 काय लोक त्याच्या घरी कारवाई करायला गेले.
अरे वा,
आणि ते पण एकाच्या ह्याच्यावरून हे लोक का.
एवढी तत्परता महानगरपालिकेमध्ये आजवर नाही बरं का, एखाद्याचा जीव जाऊस तर कारवाई करायची, ही इथे आढळते आम्हाला.
घरं बांधताना काय ना त्यावेळेसच तुम्ही रोखत त्या लोकांना.
आणि कितीतरी आहे लाईनीने साहेब, 4-4 6-6 माळ्याचे घर आहे,
परत आम्ही काय बोललो का बोलणार तुम्ही हे करता, तसं बोलता, असं बोलता.
त्या डॉमेन मधून पडून लोक मरतात, तिथं कारवाई नाही करत. त्याच्या हे मोर्चा मागे ग्रॅनाइट संपलेले फॅक्टरी आहेत,
बरं, 6 महिन्यापूर्वी याचा विषय त्या साहेबांना सांगितलं होतं, साहेब तुम्हाला कारवाई करायची 100% करा, पण सगळ्यांवर झाली पाहिजे कारवाई.
पत्रे देऊन थकलो साहेब आम्ही, करायचं काय? आणि विचारायला आले तर अधिकारी नाही साहेब, करणार काय?
हा ठीक आहे, आता तुमची मागणी काय आहे?
एकाच माणसाच्या मागं वर्ष वर्ष.
आमची मागणी आहे की संबंधित
आमची मागणी हेच आहे, जे सगळ्यांना
मागणी काय
अधिकारी
न्याय येतो
तुमची आता?
आहेत ना,
याला पण न्याय मिळायला पाहिजे.
आता एकदम
नाही, आज जर माझा त्या एरियामध्ये घर पडलं ना साहेब, तर मला मराठी माणसाची लाज म्हणून मी आज ताट म्हणून राहतो तिथे. आणि सगळ्या मुस्लिम लोकांबरोबर माझा वाद नाही, एवढं मला हातावर झेलतात लोक, एवढी ताकद आहे माझी. आणि जर तुमच्यासारख्या लोकांनी जर आम्हाला चांगलं कॉपरेट केलं तर अजून मी सॅलडमध्ये राहील ना तिथे. मला मजा आहे ना, माझ्या आई वडिलांचं घर छोटंसंच घर होतं, मी सांभाळलंय ना ते, कष्टाने बनवले हो,
म्हणजे दुर्दैव आहे साहेब, म्हणजे मराठी माणूस म्हणजे असं
कष्टाने बनवलं ना मी असं काय
आणि पीजी मध्ये जेव्हा आम्ही बसतो ना, आमच्या कुठल्याच तक्रारीची एवढी तत्परतेने कुठलीच
तळमळतो अक्षरशः बोलतो. आम्ही पण बसतो ना साहेब
आम्ही काय भांडणं करायला नाही आलो,
दखल कधी घेत नाही. एकाच्याच मागे एवढे का लागले तेच कळत नाही.
आम्ही काय भांडणं करायला नाही.
आम्हाला व्हिडिओची परमिशन द्यावी नाही तर आम्ही येणार नाही.
आपला दिलेला वेळ इथेच जाईल तुमच्या बरोबर.
साहेब आणि इकडे बघा, आमचे दुसरे
असू दे, काय नाही, आमदार नगरसेवक येतात ते काढतील.
चला, व्हिडिओ काढू, व्हिडिओ काढू नको. हा, व्हिडिओ चालू,
तुम्ही दोघं जण, कुटुंबातले दोघं जण घ्या.
मी काय बोलतोय, मी जातो आतमध्ये पण व्हिडिओ चालू राहील.
व्हिडिओ चालू राहा.
नाही, साहेबांना विचारूनच करणार मी.
नाही नाही नाही, राजसाहेबांकडे मग तुम्ही.
चला, हे व्हिडिओ बंद करू नको कोणा दबावाखाली.
हा काय नाही.
चल थांब रे, मला जाऊ दे, थांब.
हा मला व्हिडिओ काढायला आला होता.
चल चल चल.
कोण घ्यायचे आणि कोण देणार? तुम्ही साहेब.
आम्हाला जर सकारात्मक उत्तर नाही भेटलं तर आम्ही तिथे बसू. हा व्हिडिओ चालू करू. तुम्ही जर बोलताय ना.
हो, आता नाही शंका, भ्रष्ट चाळू.